इयत्ता सहावी मराठी पाठ नववा वारली चित्रकला या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा समृद्ध वारसा कशाकशातून दिसून येतो? उत्तर, लाकडी कोरीवकाम, मुखवटे, मातीच्या मूर्ती, पाषाण मूर्ती, धातुकाम, वाद्ये, शिकारीची साधने आणि इतर कलात्मक वस्तूंमधून दिसून येतो. आ. आदिवासी लोक चित्रे काढताना कोणकोणत्या साहित्याचा वापर करतात? उत्तर, तांदळाचे पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू, रंगीत फुले आणि झाडांच्या चिकाचा वापर करतात. ई. वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात? उत्तर, मुळापासून शेंड्यापर्यंत रंगवतात, जेणेकरून झाड उगवण्याची भावना प्रकट होते. ई. वारली चित्रकाराने पाकळ्या व फांद्यांच्या आकारातून काय घेतले? उत्तर, वारली चित्रकाराने पाकळ्यांच्या आकारातून रेषांचा बाक व फांद्यांच्या आकारातून रेषांची वळणे घेतली आहेत. उ. वारली चित्रकला समजून घेण्यासाठी काय करावे लागते? उत्तर, वारली लोकांच्या वस्त्यांना भेट देऊन लोकांना बोलते करावे लागते. कलाविष्कारांचा शोध घ्यावा लागतो आणि तेथील निसर्गाचा अनुभव घ्यावा लागतो. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. वारली चित्रकलेत कोणकोणत्या विषयाला धरून भित्तिचित्रे रेखाटलेली आहेत? उत्तर, आजूबाजूच्या परिसरातील पशुपक्षी, वृक्षवेली, नद्या, डोंगर, पहाड, वने, जंगले, फुले, घरदार आणि शेतीचे हंगाम यांसारख्या अनेक विषयांवर भित्तिचित्रे रेखाटली आहेत. आ. वारली चित्रकार त्यांच्या कलेतून जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन कसा मांडतात? उत्तर, वारली चित्रकार झाडे नेहमीच मुळाकडून शेंड्यापर्यंत वाढताना दाखवतात, जे जीवनातील विकास दर्शवते. ते कधीही खालील बाजूस जाणारे किंवा मृत्यूकडे झुकणारे जीवन चित्रित करत नाहीत. त्याऐवजी ते वरच्या दिशेने वाढणारे आणि सकारात्मक जीवन दर्शवतात. प्रश्न तिसरा, शाळेच्या किंवा वर्गाच्या भिंतीवर चित्रे काढायची आहेत. त्यासाठी तुम्ही कोणकोणते विषय सुचवाल? उत्तर, सौरमाला, मानवी शरीर आणि वनस्पतींची वाढ, एकता, शिस्त आणि अहिंसा यांसारखी मूल्ये दर्शवणारी चित्रे, वारली, मधुबनी चित्रे, ऐतिहासिक किल्ले, भारताची राष्ट्रीय प्रतीके. प्रश्न चौथा, वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे का म्हटले असेल? उत्तर, वारली चित्रकला आता फक्त वारली समाजातच नाही तर टी-शर्ट, साडी, भेटवस्तू इत्यादींवरही दिसते. ही कला घराच्या सजावटीसाठीही वापरली जाते आणि परदेशातही प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळे ती वारली समाजाच्या बाहेर पडली आहे.
पुढे खेळूया शब्दांशीमध्ये अ हे शब्द असेच लिहा. पशुपक्षी, पाषाणमूर्ती, प्रमाणबद्ध, शास्त्रशुद्ध, उदयोन्मुख, संस्कृती, इंद्रधनुष्य, सृष्टीला, चित्राकृती, भित्तिचित्रे, अर्धवर्तुळ, भौमितिक. आ घरदार या शब्दासारखे पाठातील जोडशब्द शोधून लिहा. उत्तर छोट्या छोट्या, चौकोन त्रिकोणाकृती, पांढरा शुभ्र, सात आठ, उभे आडवे, जवळजवळ, आगळेवेगळे, साध्या साध्या, आजकाल, नदी नाले, पशुपक्षी, वृक्षवेली, आजूबाजू. ई खालील शब्दांची फोड करा. उदाहरण आपल्याला एक सोडून दाखवले. धातू मूर्ती, धातूची मूर्ती, मृणमूर्ती, मातीची मूर्ती, पाषाणमूर्ती, पाषाणाची मूर्ती, सुवर्णमूर्ती, सुवर्णाची मूर्ती. खालील वाक्यात मोकळ्या जागी कंसात दिलेल्या गुणवाचक विशेषणांपैकी योग्य विशेषण लिहा. 1. समुद्रात टिंबटिंब लाटा उसळतात. उत्तर प्रचंड. 2. तिच्या अंगावर टिंबटिंब कपडे होते. उत्तर जाडेभरडे. 3. मला टिंबटिंब फूल आवडते. उत्तर पांढरे. 4. मी खाल्लेली संत्री टिंबटिंब होती. उत्तर आंबट. 5. आबासाहेबांनी टिंबटिंब वाडा बांधला. उत्तर भव्य. आपण समजून घेऊयामध्ये खाली दिलेल्या वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. आपण विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहिली आहेत. पहिल्या वाक्यात अहमद कुठे गेला, शेवटी आपण प्रश्नचिन्ह दिले आहे कारण ते प्रश्नवाचक वाक्य आहे. आ ढग खूप गरजत होते पण पाऊस पडला नाही. येथे आपण होतेच्या पुढे अर्धविराम आणि वाक्य संपल्यावर पूर्णविराम दिला आहे. ई शर्वरी आंबा खाते, येथे आपण वाक्य संपल्यावर पूर्णविराम दिला आहे. ई बापरे केवढी मोठी ही गुहा, येथे आपण बापरे नंतर उद्गारवाचक चिन्ह आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिला आहे. प्रामाणिक, हुशार, मेहनती मुले सर्वांना आवडतात. येथे आपण प्रामाणिक, हुशार यांच्यापुढे स्वल्पविराम आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिला आहे.